दाजीपूर अभयारण्य क्षेत्रात शेळप गावाच्या हद्दीत शिकारीसाठी जात असताना गौतम रघुनाथ कदम आणि बबन धोंडी कदम या दोघांना वन्यजीव विभागाच्या पथकानं अटक केली. त्यांच्याकडून एक विनापरवाना ठेचणीची बंदूक, फटाके, बॅटरी असं साहित्य जप्त केलंय. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता 18 तारखेपर्यंत कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.
दाजीपूर अभयारण्य क्षेत्रात शेळपगावच्या हद्दीत मंगळवारी रात्री वनक्षेत्रपाल प्रशांत तेंडुलकर, वनपाल पकुशाल पावर, वनरक्षक SV Kashid यांच्यासह वन्यजीव विभागाचं पथक गस्त घालत होतं. या दरम्यान अभयारण्य क्षेत्रात राधानगरी धरणाच्या पाणीसाठ्याजवळ गौतम रघुनाथ कदम आणि बबन धोंडी कदम यांच्याबरोबर अन्य एक जण हातात बंदूक घेऊन जात होते. यावेळी वनविभागाच्या पथकानं कारवाई केली असता अंधाराचा फायदा घेऊन एक जण पळून गेला तर दोघांना पकडण्यात आलं. हे तिघे जण शिकारीच्या उद्देशानं अभयारण्य क्षेत्रात फिरत होते. त्यांच्याकडे ठेचणीची बंदूक असल्याचं वनक्षेत्रपाल प्रशांत तेंडुलकर यांनी सांगितलं. बुधवारी त्यांना राधानगरी न्यायालयात उभं केलं असता न्यायालयानं 18 तारखेपर्यंत वनकोठडी दिली. दाजीपूर आणि राधानगरी अभयारण्य क्षेत्रात शिकारीसाठी किंवा बंदूक घेऊन फिरणं यावर बंदी असताना अभयारण्य क्षेत्राशेजारील काही शिकारी राजरोस जंगलात फिरतात हे कारवाईवरून सिद्ध झालंय. संक्रांत, किंक्रांत, धुळवड आणि अन्य सणासाठी शिकारीची परंपरा आजही चालू असल्याचं मंगळवारच्या कारवाईतून दिसून येत आहे. या कारवाईमुळे जंगल हद्दीतील शिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.